तर कुठल्या महापालिकांसाठी सर्वाधिक निधी देण्याची घोषणा झाली पाहूयात. मुंबई, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापुरात. मुंबई उपनगरासाठी छत्तीस पूर्णांक बासष्ट कोटी, नागपुरातील कामठी, महादुला, पिंपळा, बहादुरा नगरपंचायतींसाठी चाळीस कोटी रुपये, रत्नागिरीतील खेड, भंडणगड, दापोलीसाठी एकोणीस पूर्णांक नव्वद कोटी रुपये, तर कोल्हापुरातील जयसिंगपूर, वडगाव, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगलेसाठी सोळा पूर्णांक सहा कोटी रुपये, नाशिक उद्योग भवनासाठी सोळा कोटी आणि इतर कामांसाठी तेरा पूर्णांक पंच्याहत्तर कोटी असे एकूण तीस कोटी एकसष्ट लाख रुपये. तर बदलापूर, मुरबाडसह ठाण्यात सोळा पूर्णांक नव्वद कोटी रुपये इतका निधी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. बदलापूर, मुरबाडसह ठाण्यामध्ये सोळा पूर्णांक नव्वद कोटी रुपये निधी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर महापालिका, नगरपालिका विकास कामांसाठी दोन दिवसात इतका मोठा निधी देण्याची घोषणा महायुती सरकारनं केली आहे. तिकडे मुंबई काँग्रेस अध्यक्ष बदलण्याची शक्यता आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई काँग्रेसमध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. सध्याच्या मुंबई काँग्रेस अध्यक्षा Varsha Gaikwad यांच्यावर पक्षातील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे पालिका निवडणुकासाठी मुंबई काँग्रेसमध्ये बदल होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. अगदी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच मुंबई काँग्रेसमध्ये हे काही बदल होण्याची शक्यता आहे. सध्याच्या मुंबई काँग्रेस अध्यक्षा Varsha Gaikwad आहेत आणि त्यांच्यावरच पक्षातील काही नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मंगळवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीला चक्क मंत्र्यांचे ओएसडी बसल्याची माहिती समोर आली आहे. मंत्र्यांचे ओएसडी बसल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कॅबिनेट बैठकीत केवळ मंत्री, सचिवच बसावेत असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर भर बैठकीतून मंत्र्यांच्या ओएसडींना बाहेर जाण्यास सांगितलं. हे मंत्री शिंदे गटाचे असल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री महोदय उपस्थित नसल्यानं ओएसडींना बसवण्यात आलं होतं. या कॅबिनेट बैठकीत शिंदेंचा मंत्री गैरहजर होता, त्यामुळे ओएसडींना हजर करण्यात आलं. त्यामुळे मुख्यमंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. सध्याचे सरन्यायाधीश हे कर्तव्य दक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांनी आता लोकशाही वाचवली पाहिजे अशी विनंती उद्धव ठाकरेंनी सरन्यायाधीश भूषण गवईंना केली आहे. तीन चार वर्षांपासून लोकशाही सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडफडतीये, तिला न्यायाचं पाणी पाजा अन्यथा ती दम तोडेल अशी विनंती उद्धव ठाकरेंनी केली आहे. मार्मिकच्या पासष्टाव्या स्थापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे हे बोलत होते.
सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. एक झाले, दोन झाले, तीन झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला, ही मी हात जोडून विनंती करतो आहे. हात जोडून विनंती करतोय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील लातूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. एकोणतीस तारखेला मुंबईत होणाऱ्या आंदोलनासंदर्भात जिल्हाभरातील मराठा बांधव हे बैठकीसाठी आज लातूरमध्ये उपस्थित राहणार आहेत. मनोज जरांगे पाटील रात्री लातूरमध्ये पोहोचतील तर दुपारी अकरा वाजता मनोज जरांगे हे लातूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांसोबत बैठक घेतील. दरम्यान लातूरमध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जरांगेंची भेट घेणार असल्याचं कळत आहे. भाजपने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वापर करून फेकून दिला असा गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केलाय. भाजप याआधी असं कधीही करत नव्हतं, पण फडणवीसांनी भाजप बदलून टाकली अशी टीका त्यांनी केली आहे.
आणि एन डी टी व्हीच्या माध्यमातून हे सत्य हे लोकांना ऐकावं, हा म्हणणार नाही कोणी मीडियात येऊन, पण प्रत्येक नेता हा म्हणून. शिंदे साहेब सुद्धा मुद्दाम सत्ता येईपर्यंत जवळ धरलं, वापर केला, फेकला. भाजप असं कधी करत नव्हतं. देवेंद्र फडणवीस माणूस असा आहे की असा करतो. अजितदादांचं घर पुरं फोडलं, अजितदादांची सुद्धा काही दिवसात तीच परिस्थिती होणार आहे. भाजपमधल्या सगळ्यांची ती परिस्थिती. ह्यो ज्याने मोठं केलं त्याला दाबतो.
सुनील तटकरेंची उलटी गिनती सुरू झाल्याची घणाघाती टीका मंत्री भरत गोगावले यांनी केली. आमच्या मेहनतीमुळे सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे एकमेव खासदार झाले. ते आता विसरले असतील, पण आता त्यांची उलटी गिनती सुरू झाली अशा शब्दात भरत गोगावलेंनी हल्लाबोल केलाय. दरम्यान गोगावलेंच्या या वक्तव्यावरून तटकरेंनी देखील टोला लगावलाय. गोगावलेंबद्दल बोलायला मी एवढा छोटा नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगड कॉलेज नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते. तो आम्हाला कित्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं, शेठ आम्ही काय करायचं, आम्हाला यांना मतदान करायचं नाही. बोलत तसं नाही, आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे आणि म्हणून आपल्याला ते करायचं आहे.
एक असं आहे की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रती काय ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल. मी माझ्या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे. मी पाच वेळेला विधानसभेवरती जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आज दोन वेळेला लोकसभेवरती निवडून आलेला आहे, एकदा महायुतीमधून, एकदा महाविकास आघाडीकडून. त्याच्यामुळे पक्ष आणि पक्षाचं संघटन मजबूत करणं या पद्धतीने मी महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे आणि माझी भूमिका महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
तिकडे कोल्हापूरच्या ज्योतिबा मंदिर परिसरात भेसळयुक्त प्रसाद आढळलाय. या भेसळी विरोधात ग्रामस्थांनी उपोषणाचा इशारा दिलाय. प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप दख्खनचा ज्योतिबा मंदिर परिसरात विक्री केला जात असलेल्या प्रसादात भेसळ असल्याच्या तक्रारीमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं यामध्ये कारवाई केली आहे, मात्र तरी देखील भेसळयुक्त प्रसाद विक्री होत असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण कुंदा पेढे हा प्रसाद म्हणून घेत असतात. कमी किमतीत माल तयार करून जादा दरानं विक्री करण्याच्या उद्देशानं ही भेसळ सुरू असल्याचा आरोप स्थानिकांचा आहे. या ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापुरातल्या दख्खनचा राजा ज्योतिबा या देवस्थान परिसरामधल्या भेसळयुक्त पेढ्यांची चर्चा आहे. खर तर याच भेसळयुक्त पेढ्यांवर कारवाई देखील अन्न व औषध प्रशासनाने केली, मात्र ठोस अशी कुठेतरी कारवाई दिसून येताना पाहायला मिळत आणि याच्यातूनच आता कुठेतरी ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक भूमिकेतून पाहायला मिळतात. हे जे पेढे आहेत ते पेढे कुठेतरी भेसळयुक्त पद्धतीनं विक्री करत असल्याचा आरोप या सगळ्या ग्रामस्थांकडून होतोय. खरं तर याबाबतची कारवाई देखील अन्न व औषध प्रशासनाने केलेली होती, काही माल देखील जप्त केलेला होता, मात्र तरी देखील अशा पद्धतीचा माल जो आहे तो अजूनही अशाच पद्धतीने विक्री केला जातोय, कुठेतरी दमदाटी केला जातोय. एक अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या सुद्धा समोर त्यांना पाहायला मिळते. खरं तर काय नेमका प्रकार आहे या सगळा ज्योतिबा देवस्थान?
गेली चार वर्षे या कलाकंद पेढ्याच्या विरोधात मी जिल्हा प्रशासनाच्या निर्देशात आणून दिलं, परंतु जिल्हा प्रशासनाचे जे अन्न आणि भेसळ प्रतिबंधक आहेत त्यांचे आणि यांचे काय लगेबंध आहेत का असं माझ्यासारख्याला वाटायला लागलं. कारण त्यावेळेला ते येतात त्यावेळेला ते सगळा पेढा चांगला देऊन सांगतात, कारण त्यांच्या ज्यावेळेला पेढा तपासला जातो तो पेढा चांगला दिला जातो आणि ते पेढा आत ठेवला जातो असं दुकानदारांच्या त्यांच्यात लगेबंद आहे. कारण ज्यावेळेला हा पेढा काही लोकांनी भाविकांनी खाल्ला त्याला बरोबर त्रास झाला असं माझ्यासारख्याला अनुभव आहे. चार वर्ष झाली आम्ही काम करत असताना दोन हजार किलो पेढा साहेब जर जप्त हे अन्न भेसळ आमच्या आम्ही जाऊन करून यांना दाखवत असेल, मग ह्यांची कारवाई करायचं आहे का नाही? यांचं काय कर्तव्य आहे? हे काय करतात घरात बसून? यांना पगार आहे हो आमच्या सगळ्या भाविकांच्या खिशातल्या पैशाचा, मग आम्ही कारवाई करायची का ती? आमच्या भाविकाच्या आरोग्याशी कोण खेळत असेल तर अन्न भेसळ अन्न भेसळ प्रतिबंधकच त्याला जबाबदार आहे असं माझं मत आहे.
आतापर्यंत किती वेळा कारवाई झाली, काय नेमकं किती मुद्देमाल जप्त झाला?
आतापर्यंत एकदा दोन हजार किलो पेढा जप्त झाला, एकदा ब्लेड पान सापडलं, त्याच्यानंतर आत्ता सहाशे किलो पेढा परवा सापडला, परवा दिवशी काल आम्हाला जवळजवळ तीस पस्तीस किलो सापडला. तरी हे ह्यांना किती वेळाही फोन करा, हे अधिकाऱ्यांनी फोन करून हे जिल्हा हे येत नसतील अन्न प्रशासन, तर हे करतात का असं माझ्यासारखा सवाल आहे.
भेसळ म्हणजे नेमकं याच्यामध्ये काय भेसळ होतं, काय नेमकं भेसळ?
ह्याच्यात भेसळ विकण्याचे काम म्हणजे अन्न भेसळचा प्रश्न आहे. कारण का आता अन्न भेसळनं परवा आता ह्यांनी सांगितलंच तीस पस्तीस किलो आणि त्याच्या आधी जास्तीत जास्त किती दोन हजार किलो पेढा तपासण्यात आला, त्यावेळी भेसळ दिसलीच.
दोन हजार किलो.
मग आणि जनतेनं काय करायचं? जनते आता भेसळ तपासण्याच्या आधी आहेच काय? मग यांची तक्रार कुठं मांडावी? तर अन्न भेसळ. अन्न भेसळचा अधिकारी सांगितल्यावर स्थानिक लेवलला येत नाहीत. विक्रेत्यानं सांगितलं तर तो लगेच हजर राहतो आणि त्यांच्या तपासणी करतो असं नाही, त्यांच्या कुठल्याही कारवाई होत नाही, त्याचं नाव डुप्लिकेट.
तिकडे धाराशिवच्या परंडा तालुक्यातील सिरसावमधील चांदणी नदीला मोठा पूर आलाय. मुसळधार पावसामुळे सिरसाव गावावरून घारगाव, राजुरी यासह अन्य चार गावांचा संपर्क यामुळे तुटलाय. सिरसाव गावावरून बार्शीकडे जाणारी वाहतूक त्यामुळे पूर्णपणे बंद झाली आहे. पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. तर पुलाची उंची वाढवण्याची स्थानिक नागरिकांची मागणी आहे. तर पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ही पूर्णपणे
सिरसाव येथे चांदणी नदीला खूप मोठा पूर आलेला आहे. वारंवार नदीला पाणी असल्यामुळे लोकांची गैरसोय होत आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित पुलाची उंची वाढवण्याचे काम करून घ्यावे.
तर सिरसावमधील चांदणी नदीला मोठा पूर आलाय. मुसळधार पावसामुळे सिरसाव गावावरून घारगाव, राजूर यासह चार गावांचा संपर्क तुटलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी. तर धाराशिवच्या परंडा तालुक्यातील सिरसाव मधल्या चांदणी नदीला मोठा पूर आलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. ओमकार, काय सध्या परिस्थिती आहे तिथे?
दीपाली, जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात मागील दोन ते तीन दिवसांपासून पावसानं जोर धरलेला पाहायला मिळत आहे. याचाच परिणाम म्हणून परंडा तालुक्यातील शिरसाव येथील चांदणी नदीला जो आहे तो मोठा पूर आलेला पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे हा संपूर्ण पूर आलेला आहे आणि यामुळं या गावावरून जाणाऱ्या घारगाव, राजुरी यासह अन्य गावांचा संपर्क जो आहे तो यामुळे तुटल्याचं चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शिरसाव गावावरून बार्शीकडे मोठ्या प्रमाणात वाहतूक जी आहे ती होत असते आणि ती वाहतूक देखील आता बंद करण्यात आलेली आहे. येथील जो पूल आहे तो संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे ही संपूर्ण वाहतूक ठप्प करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून जर पाहिलं तर अनेक वर्षांपासून या पुलाची उंची वाढवावी अशी स्थानिकांची मागणी आहे, मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. परिणामी आता गावाचा संपर्क तुटची देखील घटना जी आहे ती आता कुठे यातून समोर आलेली आहे. यामुळे या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी जी आहे ती आता स्थानिकांकडून करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच धन्यवाद ओमकार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.